गाईज, आता आम्ही चाललेलो आहे पात आणायला आणि ती गुरुवाच्या मळ्यात जायचंय. त्या दिवशी तुम्हाला दाखवलाय गुरुवाचा मळा कसला आहे, आता परत दाखवणार आहे कसला आहे गुरुवाचा मळा. आणि हे आमचं तळ्यातलं पाणी आटलंय, इथून रस्ता झालाय आम्हाला. हे मग
ते पान कोंबड्या
लहान कोंबड्या दुसरं माळ डोकं
तिथं थोडासा तिथं डकला साचल्या राहिलाय. बघा रस्ता कसला आहे, टायर जाऊन बघा कसा केलाय, कसा खराब केला.
काल तर लय मोठ्या चोचीच होत तसलं.
ती गिधाड असतात ना रे मोठे.
नाही, ती तसलं फ्लेमिंगोचाच प्रकार आहे.
ही वानखी.
गिधाड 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 कधी तिथं तरीच सापडायचं.
बघा काय तिथं कोणीतरी आलंय बकरी पाणी पाजण्यासाठी.
गिधाडाची जात नसते काय? गिधाड म्हणजे ती कसली माणसं जिवंत जिवंत जनावर, ती मेलेली जनावर माणसं लटकत होती खाली.
ती मोठ पक्षी ते.
तर हे आमची वाटणी इथं, इथं आमची वाटणी आणि ही दिदाची वाटणी.
त्यांची चोच लय मोठी असते.
दिदाची वाटणी इथं इथं खाल्लंय, इथला मुरुम कुठंतरी वाहून नेलाय. आणि हे बघा कसा रस्त्यात आडवा लिंब टाकलाय, रस्त्यात आडवा लिंब टाकलाय.
तरी काय येऊन काय बापाने विकून टाकलाय की
आम्ही टर्न घेऊन आलोय. आणि बघा इथं घर होतं, इथं एक घर होतं ना,
अरे मुरून पण त्याला पुरला नाही, विकून टाकला.
आणि पलीकडं आमचं घर होतं, ते तोडून मोडून टाकलंय, नष्ट नामशेष केलंय.
अजून काय कुठं होतं सगळं.
आणि एवढंच राहिलं आता, ह्याचा पण नामनिशाण मिटेल थोड्या दिवसात. थोड्या दिवसात हे पण इथं दिसू शकणार नाही.
ठेव ठेव आता उद्या.
नाही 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 ठेवून ब्लॉग चालूच आहे, कंटिन्यू करा मित्र.
नाही ठेवू का?
तर बाय गाय, मी कंटिन्यू नाही करत आता.
कट कर, कट कर.
हा, मी आता डायरेक्ट तुम्हाला गुरुवाच्या मळ्यात गेल्यावर दाखवतो. बघा तिथं भात आणायला नाही, भाजीसाठी आल्यात ते लोक. भाजीचं रान घेतलंय.
काय नाही भाजी करा. वांगे बिंगे सगळे तर वाटत.
बघा पिकअप गुलटेकडीला पुण्याला जाणार आहे बहुतेक भाजी.
कशाला?
गुलटेकडी पुणे मार्केट. आई माझ्या मागच्या ब्लॉगला तीनशे तीनशे एक्क्याण्णव व्ह्यूज आली तर आता चारशे होते लवकरच.
पुण्याला दोन मार्केट आपली
आणि आता ह्याला पण असंच साथ राहू द्या.
राहू द्या.
प्लीज प्लीज गाईज,
हे कोण आहे?
कोण नाही मेंबर आलाय काय माहिती व्यवस्थित.
विमल खात चालला.
Bye guys, bye guys, bye bye. Guys आता आम्ही ए ना आलाय का बघ कसं कॅमेरा होतो मुरकानी.
बरं, हसू नका आणि कुकडा हसायची.
गाईज आम्ही गुरुवाच्या मळ्यात चाललोय. हा चढ हे मंदिर अं, कुठलं खेडचा खंडोबा. जर तुम्ही पाहू शकता किती छान मंदिर बांधलंय.
बांधले त्यात नाही कोणती तर.
आणि हा घोडा घोड घोडोबा मंदिराचे मंदिराचे प्रतिकृती छान बघा केली आहे.
आ, सगळं सांगता नका कोपरा थांब.
बघा इथं घर आहेत कशी काय मस्त पैकी.
आधी माणसं
इथं बघा किती छान घर. इकडचा परिसर आमच्यापेक्षा जरा छान आहे. इकडं रोड बीड आहे सगळं.
रोड मुळे मग
होय रे दादा,
आणि इथं रील्स बनवायला रस्ता चांगला होता, पण आम्हाला काय आता वेळच नाही. तर आमची घर तुम्हाला बघायची असली तर बघा, नाही नाही दिसत मी परत
माहिती येताना.
काहीतरी बनवा प्यार प्यार
दाखवतो. त्या दिवशी दिदीने इथला व्लॉग काढलाय, ती काय पण म्हणजे कसं पण धरलंय ते नीटच दिसाना.
हो, नीटच दिसाना. तू असल्या गाड्या चालव पटापटा आणि हे काढू.
थांब तुला दाखवतो. आणि बघा हे घर कोणाचं आहे काय माहित माहित आहे बरं, मी नाही सांग. बघा आता रोड आलाय, रोड मग माझा असा चेहरा घेतलाय दिदीने अख्खा, त्यामुळे पुढचं काय दिसाना.
हो
म्हणजे
थांब तुला दाखव, असा मागे बघा सीधा बघा रागाची कशी लगेच अशी अशी करते.
जा मग असू दे.
गाईच विनोद कुमार गाणं बघा, प्यार पुढे गेले का भारी गाणं आहे.
आणि आता एक आलेला आहे नजर लावा रख
बघा किती किती छान आगे आगे ट्रॅक्टर येतोय. आम्ही आता ब्लॉग थोडा फिरकवतोय.
दादा नको नजर लावा
मला लय गाणं प्यार में पड गई तर गाणं नाही राव. अगं तेच की तेच आहे, प्यार में
बघा इथं मंदिर आहे
हा तेच की मग लय भारी झालं.
पड गई गाणं त्याच्यातलं प्यार
गाईज, मंदिर आहे तिथं, दिसतंय का तुम्हाला?
याची दुसरी आहे तर आलतो ना.
बघा मंदिर आहे तिथं. खूप भयानक वातावरण आहे इथं थोडं थोडं.
माना अपमाना
निम हिंदी निम तसलं भाषा ते
आणि आमचं फायनली घर इथून दिसतात.
त्या ह्याच्यात गाणं विचारलं
आमचा डोंगर तुम्हाला दिसत असेल अस्पष्ट.
माना
आणि इथं दरी आहे, पण इथं माणसांनी रान काढल्यात. ती गुरुवाचा गुरुवाचा नाही, परट माथ्यावर आलोय आम्ही.
गया.
परट माथ्यावर आलोय आणि परट माथ्यावर दोन हजार गडी आल्यात.
परत माथा
परट माथ्यावर दोन हजार गडी आल्यात.
दोन हजार कुठे
आणि
तावा म्हण बापा
हा आहे परट माथा. थोडा डरावना असा आहे, थोडा थोडा डरावना असा.
शिव परत माथा ते काय आहे मग या गुरुवाचा मळा आणि परत
तिकडनं वेगळं आहे. कल्लाकडे वाड्यांची शेती म्हणजे ते भाग आहे त्यांचा तसा.
तिथं विहीर आहे. आणि परत खडबडी रोड लागलेला आहे इकडं.
तिथे सगळं ब्लॉग आहे का नाही तिथे ते ख्या माथ्यावर इथं ते ह्याचं जाण्याचं ते वाडा आणि ते तळी हो किती इथं बघ.
हो सगळं त्या माथ्यावर वर माथा आहे सगळं.
आणि इथं मका आहे. इकडं बघा कांदे आहेत, ही मागास कांदे आहेत अजून.
तो इंस्टाच्या फिल्टर मधनं म्हणा तू बनव की इंस्टाच्या फिल्टर मधनं.
फिल्टर नसतो चांगला. बघा इकडं काय कांदा
आता काय गायचं काम
गायचं तोंड शिरलंय गायचं, कारण इथं इनसाइड पीपल आहेत.
म्हणजे असं तीच किती
गाईज आता आम्ही पात पातीच्या नजदीक आले, त्यामुळे मी आता ठेवतो. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
ए, खांदे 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 खांदे
आणि ते तिथं पिकअप लागले आणि त्याच्यात आम्ही आता पात नेणार आहे.
आता सगळं टाक
पिकअपचं काहीतरी प्रॉब्लेम झाला,
झाला.
गळलं डिझेल.
आज नीट केलं नाही वाटत.
तर गाईज, तिथलं तिथलं कांदा भरून आता दुसरीकडं पाच भरायला चाललोय.
तिथलं आटपून आता
आता इथलं थोडं लोकेशन तुम्हाला दाखवतो मी.
मी
लोकेशन ही लोकेशन ये देखी.
लोणीला रोड गेलाय तिथे.
हा, इकडले भारी रोड आहे.
इथं चोपड्याच्या
झालं.
हा चोपडे वस्तू गेलाय रोड आणि हा पण लोणीलाच गेलाय.
चोपड्याच्या वस
इथून पुढे इकडं
अखी टाकी दिदी त्या नळाची सप्लाय.
वॉटर सप्लायच्या काय असलं वॉटर सप्लायच्या.
कशाच आम्हाला इकडं वळायचंय. हा लोणीला गेलाय रोड आणि हा इकडे परट दिवस तिकडे चाललाय. आता इथं पुढं गेल्यावर पाच भरायचं. किती वाजल्यात?
मला ब्लॉग बनवा झालेलं आहे.
हम्म.
आणि ती कोल्ली ती नेली होय.
आमचं झालेलं आहे. कुठे झालंय?
<laughs> बघा, खटारा गाडी आहे, त्यामुळे असं ढकलायला मेहनत करायला लागते.
बघा मी.
फायनली आम्ही ढकललेलं आहे पिकअप आणि बघा दुरळा उडवत गेलाय पिकअप. आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. फायनली फायनली घरी चाललोय.
चला चला मित्रांनो,
तिथे बस
धुरळा उडावते गाडी थोडस थांबाच आहे, हळूहळू चला.
दुरळा उडवला.
झाली फायनली.
हम्म.
काय कुत्ता देखो कुत्ता.
दिला दिला की पासवर्ड
नाही, कुत्राच बघितला.
आता संध्याकाळ झाली आम्हाला पार. आम्ही साडेतीनला आलो होतो.
तर गुरण गुरण नाही.
ये किसका है पता नहीं. बघा सूर्य कसा,
पोलट्री येते.
आले उराव
सूर्य मावळलाय आणि आता आम्ही पण मावळाय चाललोय.
जाईना पण खटारा गाडी पुढं. होय रे दादा,
हम्म
अख्खं पिकअपने दुरळा उडवलाय.
सरांचं बैल येत बैल
लय खतारा गाडी सगळे नाव ठेवते सांगत होते त्या त्या बायाला, त्या वहिनीला थर्ड पर्सन आपण आहे.
बघा दीदीचा माझा बदाडा चेहरा दिसतोय.
हम्म धुरळा उडावतो या.
हाय हाय बा गाईज, हाय बच्चे, हॅलो हवरी, कोण आहे काय नाही.
तसंच फोटो खिच, फोटो खिच, फोटो खिच की आपल्या तिघांचा.
खूप चांगलं, खूप चांगलं.
नुसते रामे तवाच ते पोरी म्हणजे स्वरा मोठी झाली या.
बघा गाईज, किती छान दृश्य आहे.
हो, दस साल बाद स्वरा म्हणजे तिची मोठी.
खाम हो. चंद्र उडवलाय ना, आता बाहेर परत जायचं. अरे अरे
अरे अरे अरे, साईडला गेम काही केलं.
आता काय खरं नाही.
आता कसलं साईडने साईड.
रील सरांचं सगळं वागलं तो आई.
हो ना.
यो यो यो, गेम खेळतोय गेम. चला चला, निसटलो.
फायनली आम्ही गेलो.
कसलं छान.
कांदा भरून एवढा. हो, हे काय म्हणते यांनी बघ काय केलं राम्या फसाय बेलर फिरावला.
तर का हा,
मग बेलर फिरव,
बघितलं का?
आपण फिरवायचा का बेलर?
आपलं नाही बाबा आपलं.
आपण का नाही फिरवायचं?
बघ की, तसं पोचत नाही तर हा, मा मग
वाव, किती सुंदर दृश्य आहे मित्रांनो.
बेलरच फिरवायला लागते त्याला. पाईप किती मोठी.
ए, साय मूर्ख सारखं चुकतंय ते कॅमेऱ्यात.
मग मी काय करू?
मला लई ताण
किती छान बघा सूर्य आणि किती छान दृश्य, किती छान.
मला हो पत्ता चंडीत आहे अख्ख्या कसं नाही तुम्हाला नाही होय.
असले बाबा, मला तर बाबाच माहित नाही.
आणि माझा कॅमेरा पण अत्यंत छान आहे.
पांढऱ्या पांढऱ्या. हा.
हम्म नाही रे, तर अर्थ आहे मला. केलंय मुळच रान करून ठेवलंय, बघितलं का?
गाईज बघा, आमची घर तिथे आहेत.
तो कधी आमच्या घरीच आहे.
हे बघा
हसीना नाहीत वाटत आज, नाही तर हसीना रोज दररोज असते इतर ते.
त्या डोंगराच्या
हसी ना.
कोमल ठोंबरे त्याची ती बहीण.
शेजार.
ते कशाचं मंदिर आहे तसलं?
ती ती कुठे कांड काय?
नाही.